माननीय शिवाजी माने साहेबांनी जळजळीत अंजन आपल्या प्रत्येकाच्या डोळ्यात घातलेला आहे. कार्यक्रम अगदी शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. अत्यंत महत्वाचे काही प्रश्न आणि मुद्दे या ठिकाणी माननीय शिवाजी माने यांनी उपस्थित केलेले आहेत. मित्र हो, आपण स्मारकं उभं करतो, पुतळे उभं करतो, पुढं काय? एवढ्यावर त्यांच्या आत्म्याला समाधान मिळणार नाही. शहीदों के चिताओं पर लगते हैं हर बरस मेले, वतन पर मिटने वालों का क्या बस यही बाकी निशां होगा? त्याच्यानंतरचा इतिहास काय? त्याच्यानंतरचा इतिहास आहे की त्यांचा विचार पुढे घेऊन जाणं ही आमची तुमची प्रत्येकाची नव्या पिढीची ती जबाबदारी आहे. त्या हुतात्म्यांचा जो संघर्ष आहे तो कदापिही विसरता कामा नये. तो इतिहास आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. त्यांनी जे त्याग केलेला आहे त्या त्यागाला कधीही विसरायचं नाही, त्याची आठवण म्हणून तो अक्षय ठेवा आहे. आणि मित्रांनो, त्यांनी जे समर्पण केलेलं आहे, आपल्या घरादारावरती तुळशीपत्र ठेवून आपलं संपूर्ण आयुष्य ज्यांनी या मातृभूमीसाठी समर्पित केलेलं आहे, त्यांच्या जीवन कार्याला आपल्या जीवनामध्ये उतरवून त्यांचा विचार पुढे घेऊन जाणं हे खऱ्या अर्थानं त्यांना श्रद्धांजली ठरणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, मी एवढंच म्हणेन, विचारच माणसाला घडवतात, अविचारच माणसाला बिघडवतात. विचारच माणसाला माणूस म्हणून जोडतात आणि अविचारच माणसाला माणसापासून तोडतात. विचारच माणसाच्या मस्तकामध्ये क्रांतीची वादळे उठवतात आणि विचारच माणसाला नसा नसातून पेटवतात. नसा नसातून पेटणारी नवी पिढी अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून निर्माण झाली पाहिजे, यासाठी खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम आहे. शेवटचा कार्यक्रम या ठिकाणी आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक माननीय लेफ्टनंट कर्नल शरदजी पांढरे साहेब या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करतील. टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांना या ठिकाणी ऐकायचं आहे. माननीय शरदजी पांढरे साहेब.